नमस्कार, मी स्मिता आणि your recipe बुकमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप स्वागत करते. आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये नवरात्र विशेष उपवासाचे पदार्थ बनवतोय. या सिरीजमध्ये बरेचसे पदार्थ आपण पाहिलेले आहेत आणि आजच्या भागामध्ये आज आपण उपवासाची खमंग खुसखुशीत अशी वरून कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट अशी भजी बनवतोय. करायला खूप सोपी आहे, पटकन सुरुवात करूया. या भजीसाठी लागणारं सर्व साहित्य घरामध्येच उपलब्ध असतं, त्यामुळे अगदी सहज कुणीही करू शकतं. भजी करण्याची प्रोसेस सुद्धा खूप सोपी आहे. फक्त भजी तळत असताना ती फुटू नये, अंगावर येऊ नये यासाठी मी काही छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्यात. तर त्या काय टिप्स आहेत ते जाणून घेत आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी भजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते एकदा मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून रात्रीच पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. साबुदाणा तुम्ही पाहू शकता अगदी मोकळा मोकळा आहे, पण तरीही अगदी मऊसूद भिजलेला आहे. आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो ना, अगदी त्याच पद्धतीने भिजवून घेतलेला आहे. त्यासाठी इथं आपल्याला दोन बटाटे घ्यायचे आहेत. तर मध्यम आकाराचे दोन बटाटे मी उकडून घेतलेत आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर शंभर ग्रॅम कच्चा साबुदाणा घेतला होता आणि दीडशे ग्रॅम कच्चे बटाटे घेतले होते. आता तुम्ही म्हणाल साबुदाण्यापेक्षा बटाट्याचं प्रमाण जास्त होतं का, तर अजिबात नाही, कारण इथं आपण अर्धा कप साबुदाणा घेतला होतो, तो भिजल्यानंतर फुलतो आणि एक कप साबुदाणा तयार होतो. या उलट बटाटे कच्चे असताना वजनाने जड असतात, पण शिजल्यानंतर हलके होतात आणि मॅश केल्यानंतर त्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळं हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. यासोबत बाकीचं काय साहित्य घेतले ते पाहूयात. दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथं मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. घरी लहान मुलं असतात त्यामुळे मी इथं चिरून वापरले, तुम्ही हवं तर बारीक पेस्ट करून वापरली तरी चालेल. तर आता सर्वात आधी काय करूयात, एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि यामध्ये संपूर्ण साबुदाणा काढून घेऊ. तर संपूर्ण साबुदाणा मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, साबुदाण्याची भजी करायची म्हटली की ती तळत असताना फुटतात आणि अंगावर येतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, हा साबुदाणा जो आहे तो आपल्याला हा पोटॅटो मॅशर असतो त्याने मॅश करून घ्यायचा आहे. खूप जास्त मॅश करायचं नाही. तर हे पहा, हा साबुदाणा जो अखंड तुम्हाला दिसतोय तो भिजलेला आहे, यामध्ये बरंचसं पाणी शोषून घेतलंय. तर हा थोडासा असा दबला गेला पाहिजे इतकंच याला मॅश करून घ्यायचंय, खूप जास्त मॅश करायचं नाही. साबुदाणा फक्त फुटला गेला पाहिजे.
साबुदाणा आपण ज्यावेळेला भिजवतो ना त्यावेळेला तो भरपूर पाणी शोषून घेतो आणि साबुदाणा जर आपण तसाच तेलामध्ये सोडला तर साबुदाण्याने जे काही आतमध्ये पाणी शोषून घेतलेलं असतं ते पाणी बाहेर वाफेच्या स्वरूपात यायला बघतं आणि मग साबुदाणा फुटतो, अर्थातच आपली साबुदाण्याची भजी फुटतात. त्यामुळे काय करायचंय, साबुदाणा असा थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे तो मॅश झाल्यामुळे काय होतं, त्यातलं आधीचं जे मॉइश्चर असतं ते ऑलरेडी बाहेर आलेलं असतं, त्यामुळे तळत असताना ते फुटत नाही. इथं मी साबुदाणा थोडासा सगळा प्रेस करून घेतलाय, खूप जास्त पण इथं मळून घेतलेलं नाहीये. साबुदाणा फुटेल इतकंच याला थोडंसं प्रेस करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे आहेत. तर बटाटा यामध्ये घालत असताना असं थोडा कुस्करून घालायचं, खिसून घेतलात ना तरी चालेल. याला पण हाताने एक जीव असं मळून घेऊयात. तर इथं मी साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित असा मळून घेतलाय, छान एकजीव तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ, बारीक चिरलेल्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि भाजलेल्या दाण्याचं कूट आणि सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथं आपलं हे साबुदाण्याचं पीठ तयार करून झालेलं आहे. हे पीठ तयार करत असतानाच कढईमध्ये मी इथं तेल गरम करत ठेवलं होतं. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचंय. तर आता काय करायचं, इथं मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय, या पाण्यामध्ये हात बुडवायचंय, पाणी अजिबात घ्यायचं नाही. हे मिश्रण हाताला चिकटू नये म्हणून फक्त इथं हात मी ओलवून घेतलेला आहे, पाणी अजिबात घ्यायचं नाही. आता यातलं थोडंसं मिश्रण असं हातामध्ये घेऊयात आणि याची अशी मूठ तयार करून घ्यायची आणि हे या पद्धतीने आपल्याला या तेलामध्ये सोडायचं. ठीक आहे, इथं आपलं तेल सुद्धा मध्यम गरम झाले, यामध्ये छोटासा गोळा टाकून पाहूयात. गोळ्याला थोडेसे बुडबुडे आले आणि गोळा अगदी सावकाश वर आला, म्हणजे तेल आपलं मध्यम गरम आहे आणि अजिबात करपलेला नाहीये, म्हणजे मध्यम गरम आहे. आता यामध्ये आपण याचे भजी सोडून घेऊ. गॅस मी मध्यम ठेवलाय, खूप मोठा ठेवू नका. आता भजी तेलात सोडल्यानंतर याला वरून असं थोडंसं तेल सोडत राहायचंय. भजी थोडीशी सेट झाली की मग नंतर याला तुम्ही असं हलवत हलवत तळून घेतलं तरी चालेल. गॅस मात्र आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही. जर मोठ्या गॅसवरती भजी तळून घेतलीत तर वरून पटकन रंग बदलेल आणि आतून भजी कच्ची राहतील. आणि जर कमी गॅसवरती भजी तळली तर खूप तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात. त्यामुळे गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हलवत हलवत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत.
साधारण एक ते दीड मिनिटं झाला भजी हलवत हलवत मी तळून घेतली आणि छान सोनेरी रंगावरती तळून झालेत, तुम्ही पाहू शकता. तेल निथळून कढईतून काढून घेऊ. उरलेली भजी सुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने आज आपण साबुदाणा भिजवून न फुटता भजी कशी बनवायची ते पाहिलं. भजी तुम्हाला मी दाखवते, हे पहा मस्त कुरकुरीत अशी झालेत आणि जर फोडून पाहिली तर आतून तितकीच मऊसूत आहेत. हे पहा, खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूयात. हम्म, मस्त कुरकुरीत अशी भजी आहेत, आतून छान अशी सॉफ्ट झालेली आहेत आणि सोबत जी खोबऱ्याची चटणी केली आहे ना ती सुद्धा अप्रतिम अशी लागते. याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही ती सुद्धा चेक करू शकता. चला तर मग या भजीसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा उपवासाच्या पदार्थासोबत. तोवर धन्यवाद.